सांगली कोल्हापूर रोडवर वसंतदादा फळ मार्केट समोर डंपरच्या धडकेत एकाचा मृत्यू झालाय. 31 मार्च रोजी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला. या प्रकरणी सूरज संजय चव्हाण वय 27 राहणार समडोळी यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात डंपर चालकाविरोधात फिर्याद दिली आहे. फिर्यादी त्यांच्या कुटुंबासह MH 10 DV 5247 या बलेनो गाडीमधून इचलकरंजीहून सांगलीकडे येत असताना वसंतदादा फळ मार्केटच्या समोर फिर्यादी आले असता फिर्यादीच्या बलेनो गाडीच्या अचानक समोर MH 10 CR 4355 हा डंपर ट्रक आला. तो डंपर फिर्यादीच्या बलेनो गाडीला धडकून अपघात झाला. यात फिर्यादी यांचे वडील संजय चव्हाण हे अपघातात गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर उपचार चालू असताना 11 एप्रिल रोजी पहाटे 6 वाजण्याच्या सुमारास त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या पश्चात त्यांची आई, पत्नी आणि 2 मुले असं ते कुटुंब आहे. त्यांचा मुलगा सूरज यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात डंपर चालकाविरोधात तक्रार दिली असून पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत.